तर अशा प्रकारे ख्रिसमस स्पेशल आपला प्लम केक तयार आहे. अशा पद्धतीने बनवून तुम्ही कोणाला गिफ्ट पण देऊ शकता किंवा बघूया
ऑर्डर पण घेऊ शकता.
बघू शकता किती सॉफ्ट बनलेला आहे एकदम. क्या बात आहे. बघू शकता मस्त असा वाटत पण नाही हा गव्हाच्या पिठाचा आहे, एकदम असा स्पॉन्जी बनलेला आहे. क्या बात आहे. तर बघू शकता किती सॉफ्ट बनलेला आहे. वा क्या बात आहे. एक एकदम टेस्टी झालेला आहे. आणि रेखा मराठी या चॅनलमध्ये आ आज आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण ख्रिसमस स्पेशल प्लम केक बनवलेला आहे. एकदम छान टेस्ट झालेली आहे आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, त्यामुळे पौष्टिक आहे. एकदम सुटसुटीत रेसिपी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटनावरती क्लिक करा. लगेचच सुरुवात करूया. तर आज आपण बनवतो प्लम केक. तर प्लम केक बनवण्यासाठी घेतलेली आहेत संत्री, त्यातील आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे.
संत्री अगोदर मधून कापून घ्यायची.
प्लम केक वाईनमध्ये बनवतात, तर आपण संत्रीच्या ज्यूसमध्ये बनवायचे. तर आता हा कट करून घेतलेत, आपल्याला त्यामधील बी काढायचे आणि एकदम सोप्या पद्धतीने ज्यूस काढायचे आपण. हे आपलं विस्कर घ्यायचे आणि ते असे फिरवायचे, लगेच निघतो ज्यूस. तर आपण हा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. त्यामधील बिया आणि थोडेसे संत्र्याचे, त्याचा जो गर असतो तो पडलाय थोडा, सोक होण्यासाठी ठेवायचे. आपण रात्रभर ठेवणार आहोत. तर हे घेतलेत बदाम, काजू, हे टुटी फ्रुटी, हे आपले साधे मनुके आहेत, काळे मनुके नाही, साधे कुठलेही वापरले तरी चालतील. आणि हे पिस्ते. अजून तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर टाकू शकता. अक्रोड,
हे सर्व मिळून दीड कप ड्रायफ्रूट्स आहेत.
अंजीर वापरले तरी चालतील.
टाकायचे हे बदाम जरा मोठे कापून घेतलेत, काजू, हे पिस्ते, हे आपले किशमिश किंवा मनुका म्हणू शकतो. याऐवजी काळे मनुके वापरले तर उत्तमच. आणि ही टुटी फ्रुटी.
सर्व नट्स.
तर ह्याला असंच ठेवायचं आपल्याला भिजण्यासाठी रात्रभर. आणि कदाचित जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तीन चार तास ठेवलं तरी चालतं, किंवा ज्यूस घ्यायचा, ऑरेंज ज्यूस, आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आपल्याला ते ज्यूस आटेपर्यंत शिज म्हणजे असे गॅसवरती शिजवून घ्यायचे, तसे पण छान होतात. तर याला ओव्हरनाईट आपण भिजवत ठेवणार आहोत. तर आता हे आपण ज्यूस काढलाय तर संत्रीचं साल लगेच कापून घ्यायचे, एकदम बारीक कट करून घ्यायचे पातळ. ह्याचा स्वाद केकमध्ये छान उतरतो. ह्या केकमध्ये इन्ग्रेडियंट्स वेगळे लागतात. तर हे एवढं साल कापून ठेवले, आतापासून ते खराब झालं असतं म्हणून कापून फ्रीजमध्ये ठेवणार आहे उद्या वापरण्यासाठी. तर आपले हे ड्रायफ्रूट्स छान सोक झालेले आहेत रात्रभर, बघू शकता. अगदी थोडासा ज्यूस राहिला आहे. तुम्हाला जर वाटलं दोन संत्रीमध्ये होत नसेल तर अजून एक संत्री जरी तुमच्या हिशोबाने अजून जरी ज्यूस वापरला तरीसुद्धा चालू शकतो. तर आपल्याला ह्यामध्ये आता मी घेतलेले हे एक कप गव्हाचं पीठ, आणि अर्धा कप मैदा. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाचे किंवा नुसत्या मैद्याचे सुद्धा बनवू शकता, पण काय होतं ना, नुसत्या गव्हाच्या पिठाचा असं थोडासा चिकट बनल्यासारखा होतो, म्हणून अर्धा कप मैदा घातलाय. थोडंसं पीठ थोडं मोठं असेल तर नुसतं गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर ह्यामध्ये घालायचं आहे आपण ज्या कपाने पीठ घेतलं मोजून त्याच कपाने पाव कप तूप घालायचं आहे. तेल वापरलं तरी चालेल किंवा बटर. मला केकच केकमध्ये तूपच बरं बरं वाटतं. आपण घरच्या घरी बनवतोय ना, तर मुलांना खायला तूपच चांगलं आहे. तर आता ह्यामध्ये घालायचं आपण हे संत्र्याचे काप करून घेतलेले आहेत एक वाटीभर, ते घालायचे. हे सुंठ पावडर आहे एक टीस्पून. हे मीठ हे दोन चिमट म्हणजे फार छोटासा हाफ टीस्पून. यामध्ये आपल्याला आता थोडंसं जायफळ घालायचं आहे, छान टेस्ट लागते केकची. या ह्याला ड्रायफ्रूट्स केकसुद्धा म्हणतात किंवा प्लम केक. क्रिसमस ख्रिसमससाठी स्पेशल बनवला जाणारा केक आहे हा. तर आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर हे अगोदर अर्धा कप दूध घेतलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपण घालायची पण कॅरेमलाइज करायची आपल्याला अजून. हे अर्धा कप झालं आहे दूध, जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. हे पाव कपच घेतलं आहे अगोदर, तर हे पाऊण कप झालेलं आहे. आपल्याला अजून साखर मिक्स करायची आहे त्यामध्ये, मग लागलं तर नंतर. तर अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आपल्याला आणि हे व्हाईट विनेगर घालायचं आपल्याला. म्हणजे आपला केक आपल्याला बेकिंग पावडर वापरायची, मग मग तो छान ॲक्टिवेट होण्यासाठी विनेगर वापरले.
साईडला ठेवायचे आणि आपल्याला तर साखर कॅरमलाइज करण्यासाठी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालायची साखर.
एक कप साखर.
अजून दुसरं काहीच नाही टाकायचं त्यामध्ये, लगेच होते. साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे. याच्याऐवजी गूळ वापरला तरी चालेल किंवा ते ब्राऊन शुगर मिळते ना ती वापरली तरी चालेल, पण ह्याचं आहे ना ही साखर कॅरमलाइज केलेला त्याची टेस्ट छान येते केकला. त्यासाठी पाव कप दूध घालायचे.
मिक्स करून घ्यायचे.
ह्यामध्ये आता साखर आपण बनवून घेतलेली टाकायची, कॅरमलाइज केलेली. आपण कॅरमलाइज केलेली साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. कॅरमलाइज केलेली साखर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. तशी साखर पिठी साखर बनवून टाकली तरीसुद्धा चालू शकतं. आणि हे बॅटर जास्त पातळ नाही करायचे, घट्टच बॅटर ठेवायचे आपल्याला, आपल्या दुसऱ्या केकपेक्षा असंच ठेवायचे. तर आपण आता त्यासाठी सर्व बाजूंनी तेल तूप लावून घ्यायचे आपल्याला साईडनी पण. केक आपला मोठा होणार आहे त्यामुळे आज आपण बिना बटर पेपरचा बनवणार आहोत. तर हे सर्व पीठ असं साईडने लावून घेतले. गव्हाचं पीठ अगोदर तूप लावून घेतले सर्व केक टिनला आणि हे असं थोडंसं पीठ टाकून सर्व साईडने असं आपलं भरभरून घ्यायचं, म्हणजे केक छान निघतो पण आणि कलर पण मस्त येतो.
तर आता आपला केक टिन तयार झाला आहे. कढई ठेवली फ्री हीट होण्यासाठी. तर ह्यामध्ये आपल्याला हे बेकिंग पावडर घालायची अर्धा चमचा आणि पाव चमचा बेकिंग सोडा. आणि हे ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला थोडंसं दोन चमचे दूध घालायचे आणि ह्याला छान मिक्स करायचे. आता ह्याला लगेच ट्रान्स हे करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि ह्यावरती आपल्याला आता ड्रायफ्रूट्स टाकायचे. हे मोठे मोठे काप करून घेतलेत मी आणि हे आपला मनुका आहे तो असंच अख्खा टाकलाय. काळे मनुक्याने खूप छान दिसतं, पण मला वेळ नाही मिळाला. हे काजू आणि हे अख्खे पण असे टाकले तर छान दिसतात, पण ते कट करायला प्रॉब्लेम येतो म्हणून. आणि ही टुटी फ्रुटी टाकायची थोडी. कढई ठेवलेली आपल्याला केक ठेवायचा आता. तर ही कढई फ्री होत होण्यासाठी ठेवली होती पाच मिनिट. आणि ह्याला आता फुल फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिट असं फुल ठेवायचं आहे, गॅस फुल बनवायला. आणि मग नंतर आपल्याला जवळजवळ पंचेचाळीस मिनिट लागणार आहेत लो फ्लेमवरती, म्हणजे सर्व मिळून पन्नास मिनिट लागतील. मोठा केक आहे. आणि तुम्ही जर ओव्हनमध्ये बनवत असाल तर वन एटी डिग्री सेल्सिअसवर पंचेचाळीस मिनिट बेक होण्यासाठी लागतात. तर आपल्याला इथे पन्नास मिनिट लागतील बेक होण्यासाठी. तर पाच मिनिट आपल्याला असंच फुल फ्लेमवरती ठेवायचं आहे. तर आता पाच मिनिट झालेत, आपल्याला लो फ्लेमवरती पंचेचाळीस मिनिट लो फ्लेमवरती पंचेचाळीस मिनिट बेक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची. आता थंड झालेला आहे केक, डिमोल्ड करायचा आपल्याला.
काढून घ्यायचं ह्याच्यावर. थोडा जास्त वेळ राहिल्यामुळं कलर चेंज झालाय.
केक टिन थोडा पातळ असल्यामुळे
मस्त मऊसूद झालेला आहे, स्पॉन्जी एकदम. तर अशा प्रकारे ख्रिसमस स्पेशल आपला प्लम केक तयार आहे.
ऑर्डरसाठी.
अशा पद्धतीने बनवून तुम्ही कोणाला गिफ्ट पण देऊ शकता किंवा तुम्हाला जर योग्य प्रमाण आहे, एक किलोचा आपला भ भरपूर केक झालेला आहे आणि एकदम मस्त बनला आहे. बघू शकता जाळीदार सॉफ्ट एकदम आणि विशेष म्हणजे गव्हाच्या पिठाचा बनवलेला आहे, त्यामुळे पौष्टिक पण आहे. तर आपण कट करून बघूया. बघू शकता किती सॉफ्ट बनलेला आहे एकदम. ड्रायफ्रूट्स भरपूर असल्यामुळे कापण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो. क्या बात है, बघू शकता मस्त असा वाटत पण नाही हा गव्हाच्या पिठाचा आहे, एकदम असा स्पॉन्जी बनलेला आहे. क्या बात है. तर मस्त असा आपला हा प्लम केक तयार आहे. बघू शकता मस्त असा स्पॉन्जी बनलेला आहे आणि गव्हाच्या पिठाचा आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक आहे आणि एकदम मस्त बनलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा पद्धतीने बनवा, मुलं खूप आवडीनं खातील आणि गव्हाच्या पिठाचं असल्यामुळे मुलांना एकदम पौष्टिक आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.